Feedback हा शब्द ऐकला की अनेकांना भीती वाटते आणि काही जण तर Feedback देताना तोंडावर असं काही बोलतात जे ऐकणाऱ्याला अजून त्रासदायक वाटतं, मन दुखावतं आणि काही चांगलं करणं तर सोडाच, पण ही व्यक्ती मला असं बोललीच कशी, आता मीही तिला तिच्या चुका दाखवणार, अशी सुडाची भावना निर्माण होते. पण जर तुम्हाला अशी एक टेक्निक सापडली जी समोरच्या व्यक्तीला दुखावत नाही, उलट तिला इन्स्पायर करतं, तर विचार करा तुम्ही फक्त बोलूनच किती लोकांना मोटिवेट कराल. आज आपण तीच feedback sandwich technique step by step आणि भरपूर उदाहरणं देऊन बघणार आहोत आणि हा व्हिडिओ प्रत्येकासाठी उपयोगी पडू शकतो. तुम्हाला ऑफिसमध्ये कुणाला Feedback द्यावा लागेल किंवा घरात मुलांना किंवा आपल्या पार्टनरला काही सजेशन द्यायचं असेल तरीही हे उपयोगी पडेल. अगदी मित्रमैत्रिणींना सल्ला देताना सुद्धा ही Feedback सँडविच मेथड तुमचं काम एकदम सोपं करणार आहे. यापूर्वी जर तुम्ही सँडविच Feedback ऐकलं असेल तर ती 3 लेयर्सची Feedback मेथड असू शकते, ज्यामध्ये आपण 2 पॉझिटिव्ह कमेंट्सच्या मध्ये एक निगेटिव्ह Feedback देतो. पण या मेथडमध्ये बऱ्याचदा समोरच्याला पॉझिटिव्ह वाटण्यापेक्षा निगेटिव्ह Feedback लक्षात राहण्याची शक्यता जास्त असते. म्हणूनच मला आजची आपली 4 लेयर्सची Feedback सँडविच ही जास्त प्रभाव टाकणारी, कमी रिस्की आणि त्यातही पॉझिटिव्ह अशी मेथड वाटते. सगळ्यात आधी सँडविच मेथडचे आपण 4 लेयर्स सविस्तरपणे बघू. पहिला आणि सगळ्यात खालचा लेअर what went well, म्हणजे जे चांगलं झालंय ते स्पष्ट शब्दात मनापासून आणि थोडं उदारपणे, म्हणजेच हातचं न राखता सांगायचं. काम चांगलं केलंस एवढंच नको, नेमकं काय चांगलं वाटलं ते सांगायचं. उदाहरणार्थ, आज तू तुला दिलेलं काम पूर्ण केलंसच, सोबत तू तुझ्या टीमला सुद्धा छान मदत केलीस, तुझी ही लीडरशिप क्वालिटी मला खूप भावली. किंवा तू आजच्या मीटिंगमध्ये जो संयम आणि स्पष्टता दाखवलीस ते खूपच प्रभावी होतं. यात आपण समोरच्याचं नेमकेपणाने आणि भरपूर कौतुक केलेलं आहे, त्याने ऐकणाऱ्याचा पॉझिटिव्ह मूड आधी सेट होतो. दुसरा layer, what could be even better, अजून काय छान होऊ शकलं असतं. आता हे सांगताना टीका करायची नाही, डिपर्सनलाइज्ड ऑब्झर्वेशन वापरायचे, म्हणजे समोरच्या व्यक्तीबद्दल काहीही बोलायचं नाही, पण त्या वर्तनाबद्दल किंवा सिच्युएशन बद्दल आपल्याला बोलायचे. इथे जास्तीत जास्त 3च पॉइंट्स आणि तेही शांतपणे, नाराजीचा स्वर न लावता. 3 उदाहरणं देते. काही वेळा बोलताना पॉज थोडा कमी असेल ना तर मुद्दा नीट पोहोचत नाही. तयारी थोडी आधी झाली असती तर वेळेचा उपयोग अजून चांगला झाला असता.
काही ठिकाणी एक्झाम्पल्स दिली की जास्त प्रभावीपणे मुद्दा समोरच्यापर्यंत पोहोचतो. आता या तिन्ही उदाहरणात आपण तू, तुला, तुझं, तुझ्यामुळे असे समोरच्याला टार्गेटेड वाटेल किंवा हा माझ्या चुका काढतोय असं वाटेल असे वैयक्तिक शब्द वापरले नाहीत. त्यामुळे व्यक्ती डिफेन्सिव्ह होत नाही आणि उलट त्या सिच्युएशन किंवा संबंधित कृतीवर आपणहून विचार करायला लागते. तिसरा लेअर मोटिवेशन थ्रू Praise, म्हणजेच समोरच्याला प्रेरणा देईल असं कौतुक. हे कौतुक खरं आणि मनापासून आणि योग्य शब्दांनी करायचं आहे. तू हे करू शकतोस, तुझ्यात ती क्षमता आहे असं बोलून त्याला स्वतःच्या क्षमतेची जाणीव करून द्यायची आहे. उदाहरण सांगते. तुझं बोलणं ऑलरेडी खूप इम्पॅक्टफुल आहे, तू लोकांना मोठ्या प्रमाणावर इन्फ्लुएन्स करू शकतोस, किंवा तुझ्यात क्लॅरिटी आणि कामनेस आहे, ही तुझी खूप मोठी ताकद आहे, किंवा तू प्रत्येक वेळी चुकांमधून काहीतरी नवीन शिकतेस आणि त्या पुढची गोष्ट चांगली करतेस, ही क्वालिटी खूप कमी लोकांमध्ये असते. या उदाहरणामध्ये त्या व्यक्तीमध्ये तुम्हाला जे चांगलं वाटेल ते प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही त्याला सांगताय. म्हणजे ती व्यक्ती स्वतःचे पॉझिटिव्ह पॉइंट्स दुर्लक्ष करत असेल तर पुन्हा आपण तिला त्याची आठवण करून दिली, जाणीव करून दिली, आपण तिला पॉझिटिव्ह नोटवरती घेऊन आलो. त्यामुळे तिचा तुमच्यावरचा विश्वास आणि आदर सुद्धा वाढणार आहे. आणि आता चौथा आणि शेवटचा लेअर फ्युचर पेस, म्हणजे तुम्ही दिलेल्या सूचनेमुळे भविष्यात ती व्यक्ती कशी दिसेल याचं चित्र रेखाटायला आपण तिला मदत करायची. तिथे आपण समोरच्याला व्हिज्युअलाइज म्हणजेच कल्पना करायला भाग पाडू शकतो किंवा प्रश्न विचारू शकतो, ज्यामुळे तो स्वतःचं पुढचं बेटर व्हर्जन इमॅजिन करू शकतो. उदाहरण सांगते. कल्पना कर, जेव्हा तू याच प्रेझेंटेशन स्टाईलमध्ये शांत पॉझेस टाकशील तेव्हा अक्षरशः तोंड उघडं टाकून सगळे तुझं ऐकत राहतील. याने लगेच त्याला फ्युचर इमॅजिन होईल. किंवा इमॅजिन कर, हाच मुद्दा तू उदाहरण देऊन मांडशील तेव्हा तुला ऐकणारे जास्त रिलेट करतील, होकारार्थी माना डोलवतील. हे फ्युचर ऑलरेडी बघितल्यामुळे आता त्यांना स्टेप्स घ्यायला जास्त सोपं जातं. याबद्दलचे प्रश्न असे असतील की तुला काय वाटतं, पुढच्या वेळी आपण ही गोष्ट अजून उत्तम कशी करू शकतो? फ्युचरमध्ये अशाच प्रेझेंटेशनमध्ये तुझी बॉडी लँग्वेज शांत आणि कॉन्फिडंट दिसली तर त्याचा वेगळा इम्पॅक्ट पडू शकेल का? यामध्ये सुद्धा आपण आपली मतं डायरेक्टली समोरच्या व्यक्तीवरती न थोपवता त्याला इम्प्रुव्हमेंटसाठी प्रवृत्त केलेलं आहे आणि आता त्याला भविष्यामधली त्याचीच सकारात्मक पर्सनॅलिटी दाखवलेली आहे.
इथे आत्तापुरतं आपलं काम पूर्ण झालंय, कारण शेवटी आपल्याला कितीही त्या व्यक्तीने अजून उत्तम व्हावं अशी इच्छा असेल तरी त्यावर ॲक्च्युअल काम करणं, मेहनत घेणं हे त्या व्यक्तीचं काम आहे. खूप जास्त त्या व्यक्तीच्या मागे लागायचं नाही, कारण त्याचाही निगेटिव्ह इम्पॅक्ट पडू शकतो, हे लक्षात ठेवायचं. तसंच Feedback देताना एक महत्त्वाची गोष्ट टाळायची, जी आजची आपली बोनस टिप सुद्धा आहे. ती बोनस टिप आहे, पण या शब्दाचा चुकीच्या ठिकाणी वापर टाळायचा. तू हे छान केलंस पण असं बोलायची आपल्याला सवय असेल तर पण या शब्दाचा इम्पॅक्ट असा असतो की पणच्या आधी आपण जे काही बोलू ते ऑलमोस्ट आपला मेंदू लक्षात ठेवत नाही, मग ते कितीही पॉझिटिव्ह असलं तरीही. त्यामुळे पणच्या ऐवजी आणि या शब्दाचा वापर जास्त योग्य ठरू शकतो. तू खूप छान बोललीस पण एक्झाम्पल्स थोडी जास्त चालली असती, याऐवजी तू खूप छान बोललीस आणि एक्झाम्पल्स थोडी जास्त चालली असती, यामध्ये पण ऐवजी आणि जास्त सौम्य वाटतं. तुम्ही जनरल बोलण्यामध्ये सुद्धा हे वापरायला सुरुवात केली तर तुम्हाला Communication मध्ये पॉझिटिव्ह बदल दिसतात. Last but not the least, प्रत्येक व्यक्तीला स्वतःचं कौतुक झालेलं आवडतं, त्यामुळे जेन्युअनली कौतुक करायला आपण शिकायलाच हवं. आणि तुमच्या आजूबाजूच्या व्यक्तींनी त्यांच्या आयुष्यात खरंच छान प्रगती करावी असं तुम्हाला वाटत असेल तर Feedback Sandwich तुम्हाला बनवता आलंच पाहिजे. आणि तुम्ही इतरांच्या प्रगतीचा विचार करताय म्हणजे तुमची प्रगतीही होणारच. पटकन समरी सांगते. पहिला खालचा लेअर, काय चांगलं झालं हे अगदी तोंड भरून कौतुक करून तुम्ही सांगणार आहात, स्पेसिफिकली काय आवडलं. दुसरा लेअर, चांगलं काय करता आलं असतं, यात मॅक्झिमम 3 Feedback आणि वैयक्तिक नाही तर सिच्युएशन, वागणं किंवा कामाबद्दलचे. तिसरा लेअर मोटिवेशनचा, पुन्हा एकदा मनापासून शाब्दिक आणि प्रोत्साहनात्मक कौतुक, ज्याने त्यांना त्यांच्याच गुणांची आठवण पुन्हा एकदा होईल, जाणीव होईल. आणि चौथा सगळ्यात वरचा लेअर, बदल झालेल्या भविष्यातील त्यांच्याच बेटर व्हर्जनची कल्पना त्यांना करू द्यायची. त्यासाठी बदल झालेलं त्यांचं चित्र त्यांच्यासमोर शब्दांनी रंगवायचं आणि त्या संदर्भात त्यांना प्रश्न विचारायचे. And done. तुम्ही ऑलरेडी त्यांना मोटिवेट केलेलं आहे. तुम्ही ही टेक्निक वापरणार आहात का मला नक्की सांगा. आणि आत्ता तुम्हाला याची प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला ही मेथड वापरून या व्हिडिओवर Feedback नक्की द्या, म्हणजे मलाही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही दिलेल्या सूचनांवर काम करता येईल. चुका झाल्या असतील तरी तुम्हाला इथे कोणीही जज करणार नाही, उलट तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघता त्यामुळे मला तुमचं कौतुकच आहे. आणि हो, आपला पुढचा व्हिडिओ येतोय ध्येय ठरवायचं कसं आणि मिळवायचं कसं याबद्दल, त्यामुळे अजून Subscribe केलेलं नसेल तर वाट कसली बघताय, लगेचच करा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून आभार आणि खूप प्रेम. भेटूच पुढच्या शुक्रवारी, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.